एक लाईव्हच्या माध्यमातून कालची जी काही पहिली मॅरेथॉन बैठक होती त्या बैठकीमध्ये जे काही संच मान्यता धोरण माध्यमिक या वर्गासाठी होतं त्या अनुषंगाने आणि बऱ्याच गोष्टी काल लाईव्हच्या माध्यमातून बघितल्या. त्याच्यानंतर झूम मीटिंगच्या आधारावर झूमवर सायंकाळी उशिरापर्यंत खूप मोठी मॅरेथॉन त्या ठिकाणी बैठक झाली. त्याच्यामध्ये अनेक असे मोठे मोठे चांगले महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो काही निर्णय झालेला आहे तो म्हणजे संच मान्यता आता आधारऐवजी प्रत्यक्ष विद्यार्थी उपस्थितीवर होणार आहे. कारण पूर्वी माहिती आहे तुम्हाला आधार व्हॅलिडेशन वगैरे यामध्ये संच मान्यता करण्यात आलेली होती. आधारमध्ये मिसमॅच असला की मग काही मुलांचं जवळपास सतरा लाख काहीतरी मुलांचं त्या ठिकाणी आधार व्हेरीफाय झालेला नव्हता. या अनंत अडचणी येत होत्या. म्हणून त्याच्यावर आता संच मान्यता जी आहे ती आधारच्या ऐवजी प्रत्यक्ष विद्यार्थ्यांची डोके मोजून त्यावर आता संच मान्यता करण्यात येणार आहे. हे झाले शालेय शिक्षण विभागातील अनेक निर्णयावर बैठक झाली, निर्णय झालेले आहेत. आता त्याच्यापैकी आपल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगानं जी काही महत्त्वाची बैठक होती त्याच्यामध्ये ती काय होती, तर जे काही शून्य ते वीस पट संख्या असलेल्या शाळेच्या संदर्भामध्ये काळा निर्णय लागू करण्यात आलेला होता पाच सप्टेंबरला. तर ती पूर्ण अंशतः जी काही कंत्राट शिक्षक भरती आहे ती पूर्ण रद्द केलेली नाही, मात्र त्याच्यामध्ये थोडीशी लवचिकता दिलेली आहे. तर तो कोणता निर्णय झालेला आहे त्याच्यामध्ये लवचिकता, तर एक ते दहा पट संख्यापर्यंत जी काही शाळा आहेत तिथे एक नियमित शिक्षक असणार आहे आणि एक कंत्राट शिक्षक असणार आहे. पूर्वी त्या ठिकाणी सुद्धा दोन नियमित शिक्षक होते, मात्र आता कंत्राट शिक्षक जे आहे त्या ठिकाणी असणारच आहे. गरज भासली तर तिथं नियमित शिक्षक होता, मात्र आता कायम त्या ठिकाणी नियमित शिक्षक असणार आहे आणि दुसरा कंत्राट असणार आहे. त्यानंतर अकरा व वीस पट संख्या, अकरापेक्षा अधिक पट संख्या असलेल्या शाळेवर दोन नियमित शिक्षक असणार आहेत. पूर्वी काय होतं, ते जे पाच सप्टेंबरचा निर्णय होता त्याच्यामध्ये एक नियमित आणि एक कंत्राट किंवा सेवानिवृत्त शिक्षक असा होता. मात्र कालच्या धोरणानुसार सेवानिवृत्त शिक्षक त्या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर मग मुख्याध्यापकाच्या संदर्भामध्ये जे काही संच मान्यता धोरण काल होतं ते माध्यमिकचं होतं. मात्र काल उशिरापर्यंत जे काही बैठक झाली त्याच्यामध्ये मुख्याध्यापकाच्या संदर्भामध्ये संच मान्यता धोरणामध्ये एक ते चार किंवा एक ते आठच्या वर्गामध्ये एकशे पंचवीस पटाकरिता जी पटसंख्या आहे त्याला जे मुख्याध्यापक होता, पूर्वी अनंत मुख्याध्यापक त्या ठिकाणी तीस हजारपेक्षा अधिक मुख्याध्यापक अतिरिक्त होणार होते, मात्र तिथं ग्रेड मुख्याध्यापक मिळणार आहे एकशे पंचवीस पटाकरिता. आणि या संदर्भामधला जो काही कालचा संच मान्यता धोरण निकष प्रल हे झालेला आहे प्रकाशित, तो जो माध्यमिकचा होता. आता जो आहे तो जी आर हे जे बदल आहेत ते प्राथमिकच्या संदर्भात आहेत.
त्यानंतर मग शिक्षक शालेय शिक्षण विभागाच्या संदर्भामध्ये अनेक अशैक्षणिक कामाच्या संदर्भामध्ये बरेच निर्णय झाले. त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचं जे काही अनुकंपा तत्वावर दोन सप्टेंबरला निर्णय झालेला आहे. अनुकंपा तत्वावर जे काही शिक्षक आहेत त्यांना टी ई टी बंधनकारक केलेली आहे, ते तीन वर्षामध्ये बंधनकारक केलेली होती. तर त्याच्यामध्ये आता दोन वर्षे वाढ होऊन त्याच्यामध्ये आता पाच वर्षे अशी त्याला अनुकंपा तत्वावर जी काही टी ई टी आहे तर ते देण्यासाठी आता बंधनकारक केलेली आहे. या संदर्भामध्ये यासोबतच प्राथमिक शिक्षकाचाही बऱ्याच त्या ठिकाणी प्रश्नावर चर्चा झाली आणि हे जे काही निर्णय आहेत ते सगळे निर्णय शिक्षक भरतीच्या अनुषंगानं आणि शालेय शिक्षण विभागाच्या अनुषंगानं खूप महत्त्वाचे आहेत. मात्र एक याच्यामध्ये त्रुटी आहे, ती त्रुटी म्हणजे जो काही निर्णय पूर्णपणे रद्द व्हायला पाहिजे होता तो पूर्णपणे रद्द झालेला नाही. कंत्राट भरतीचा जो काही धोरण आहे ते नवीन शैक्षणिक धोरणानुसार पूर्णपणे नव्या शैक्षणिक धोरणात रद्द केलेला निर्णय असल्याकारणानं तो पूर्णपणे रद्द न झाल्यामुळं तो जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत आपला त्या ठिकाणी जो काही पाठपुरावा असणार आहे, लढा असणार सुरू असणार आहे आणि त्या संदर्भामध्ये कोर्टामध्ये सुद्धा आपली जायची पूर्ण तयारी आहे. या धोरणानं आता हे जी काय आज काल उशिरापर्यंत निर्णय घेतलेले आहेत त्याच्या संदर्भामध्ये आज त्या संदर्भामध्ये शुद्धीपत्रक म्हणा किंवा शासन निर्णय येतीलच. नव्याने त्याच्यामध्ये बदल झालेले धोरण जे आहे ते आज काल उशीर झाला होता, त्याच्यामुळं त्या संदर्भामध्ये शासन निर्णय काढू शकला नाही, प्रकाशित होऊ शकला नाही. मात्र आज कुठल्याही परिस्थितीमध्ये ते धोरण त्या ठिकाणी येणार आहे. आणि हा जर निर्णय पूर्णपणे रद्द नाही झाला आणि कालच्या निर्णयानुसार सेवानिवृत्त शिक्षक जो आहे तो पूर्णपणे रद्द करण्यात आलेला असून सोबतच कंत्राट भरतीचा जो काही शिक्षकांचा निर्णय आहे ते जर पूर्ण रद्द नाही झाला, आपण अजून त्या निर्णयाची वाट बघणार आहोत. आज जे काही निर्णय येणार आहे त्याच्यामध्ये अजून शुद्धीपत्रकामध्ये आपण काय नव्यानं त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे ते बघूया. त्यासोबतच आपली पुढची जी काही भूमिका असणार आहे, मी आत्तापर्यंत कायदेशीर सल्ले घेत आलेलो आहोत, आता फक्त अंतिम टोकावर म्हणजे अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे मी की कोर्ट केसेस करण्याच्या संदर्भामध्ये त्या निर्णयावर पूर्णपणे कोर्ट केसेस होणं महत्त्वाचं, कारण आपल्या सगळ्याला माहिती आहे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये आपण जातोय, बऱ्याच ठिकाणी शिक्षकांची जी सेकंड फेजच्या संदर्भात शिक्षकांची संख्या जी आहे ती अतिरिक्त होत आहे. तर जर असा निर्णय एक तर दहापट संख्यासाठी बी जर कंत्राट शिक्षक केला तर जवळपास राज्यामध्ये पंधरा हजारपेक्षा अधिक शिक्षक अतिरिक्त होऊ शकतात. त्यामुळं हा निर्णय पूर्णपणे रद्द होणं गरजेचं आहे आणि यासाठी कोर्टामध्ये जायची आपली पूर्णपणे तयारी आहे. आज उशिरापर्यंत हे जे काही महत्त्वपूर्ण काल बैठकीमध्ये निर्णय घेतलेले आहेत त्याच्यावर आज उशिरापर्यंत बैठक झाल्यामुळं शासन निर्णय येऊ शकले नाहीत. मात्र आज त्याचे शासन निर्णय येतील आणि त्यावर आपण पुढील जी काही भूमिका असणार आहे ती दिशा आपण आपल्याला कळवणार आहोत. याच्यापेक्षा अजून काही जर तुमचे प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये आपण सांगा, जेणेकरून मला त्याच्यावर उत्तरही देता येतील आणि तुमची समस्याही मला ऐकून घेता येतील. आज अत्यंत महत्त्वाच्या कामानिमित्त मी एका विशिष्ट ठिकाणी आलेलो आहे. त्या संदर्भामध्ये अजून काही जर सेकंड फेजच्या संदर्भात तुम्हाला माहिती देता आली तर मी संध्याकाळी देईलच. आज माझी वैयक्तिक काही अधिकाऱ्यांशी चर्चा होणार आहे, त्या अनुषंगाने जर झाली तर सेकंड फेजच्या संदर्भामध्ये सविस्तर तुम्हाला कळवण्यात येईल व्हिडिओच्या स्वरूपामध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला काल एडिटच्या संदर्भामध्ये आपण मेल मोहीम आखली होती, त्या संदर्भामध्ये काल आपल्याला कक्ष अधिकाऱ्यांचं पत्र मिळालेलं असेल, जे काही प्रस्ताव पाठवला होता आयुक्त कार्यालयातून मंत्रालयाला, तर त्याच्यामध्ये तो प्र जोडलेला आहे. त्याच्यामध्ये एडिटच्या संदर्भामध्ये काही ओप खुल्या प्रवर्गातील मुलाची, ई डब्ल्यू एसच्या मुलांचे, एस बी सीच्या संदर्भामध्ये अगोदर प्रवर्ग बदलला होता, आता बदलणार आहे, तर त्यांना एडिट ऑप्शन मिळणार आहे मित्रांनो. आणि बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या पूर्वीची शैक्षणिक पात्रता तुम्हाला एडिटच्या स्वरूपात देता येणार आहे. या संदर्भामध्ये सविस्तर व्हिडिओच्या स्वरूपात अजून कोणाकोणाला काय संधी मिळणार त्या संदर्भात सांगूया. मात्र तुर्तास मित्रांनो, हा निर्णय जोपर्यंत रद्द होत नाही तोपर्यंत पूर्णपणे रद्द व्हावा लागेल, नाहीतर बारा ते पंधरा हजार शिक्षक अतिरिक्त होतील. त्यामुळे कोर्टामध्ये जाण्याच्या संदर्भात आज उशिरापर्यंत निर्णय आल्याच्यानंतर आपण अंतिम त्याच्यावर निर्णय घेणार आहोत. तुर्तास थांबतो मित्रांनो, धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. यापेक्षा वेगळे प्रश्न असेल तर कमेंट्स करा, आपण त्यावर उत्तर देऊ.